तुळजापूर येथे सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवादरम्यान मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असताना या संधीचा फायदा घेत दरोड्यातील योजना आखणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने शहराबाहेरील वीटभट्टी परिसरात सापळा रचला. कारवाई दरम्यान तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. तपासात त्यांच्याजवळून दरोड्यासाठी वापरण्यात येणारी शस्त्रे, लोखंडी रॉड, चाकू, दोरी तसेच एक दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीतील आरोपी तुळजापूर शहरातील एका व्यापाऱ्याच्या घरावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे उघड झाले आहे. या कारवाईत पकडलेल्या आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे भाविकांमध्ये समाधान व्यक्त होत असून नवरात्रोत्सव काळातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. ठाणेकरांची स्वप्नपूर्ती झाली आहे. शहराच्या वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणत ठाण्यात मेट्रो सुरू होणार आहे. या मेट्रोच्या सुरुवातीने ठाणेकरांचा प्रवास आता जलद, सोयीस्कर आणि सुरक्षित होईल. सध्या रस्त्यावरील ट्रॅफिकचा त्रास, वेळेची दडपण कमी होणार आहे आणि ठाणे शहरासह उपनगरांमध्ये प्रवाशांची गती सुसाट वाढेल. मेट्रो प्रकल्पामुळे शहराचा विकास आणि लोकांचा जीवनमान सुधारण्याची दिशा निश्चित झाली आहे. ठाणेकरांसाठी ही खरीच स्वप्नपूर्ती आहे. कोल्हापूरच्या गौरवशाली परंपरेचा उजाळा देणारा सोहळा आज करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात पार पडला. देवीच्या महापूजेनंतर दणदणाट करत तोफांची सलामी दिली गेली. या तोफांच्या आवाजाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि वातावरण भक्तिमय बनलं. छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून सुरू असलेली ही मानाची परंपरा आजही तितक्याच शिस्तबद्ध आणि उत्साहात पार पडते. नवरात्रोत्सवात पौर्णिमेला आणि विशेष सोहळ्याला दिली जाणारी ही सलामी देवीच्या सामर्थ्याचे आणि राजकीय सन्मानाचे प्रतीक आहे. आजही कोल्हापुराकरांसाठी हा सोहळा म्हणजे अभिमानाचा क्षण ठरतो. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री आष्टी, पाटोदा, शिरूर आणि बीड भागामध्ये ढगफुटी झाली. यामुळे बीड जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहे. तर अनेक गावांचा संपर्क तुटला असून सिंदफणा नदीपात्राची धोक्याची पातळी वाढली आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन करण्यात येत आहे. जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस झाला आहे, मात्र यामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. सिल्लोड तालुक्यातील पिंपळगावात मुसळधार पावसामुळे शेतकरी शोकग्रस्त झाले आहेत. पीक पाण्याखाली गेल्याने स्थानिक नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तांदूळ, भात, कापूस आणि भाजीपाला यांच्यासारखं पीक पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली आहे. शासनाने तातडीने नुकसान भरपाईची आणि मदतीसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी करीत आहेत. अधिकाऱ्यांनी या भागाचे सर्वेक्षण सुरू केले असून नुकसान भरपाईसाठी लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी तयारी सुरू आहे.
जालन्यातील नागरिकांसाठी धक्कादायक घटना. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या गाडीला अज्ञात टोळक्याने आग लावल्याची माहिती मिळाली आहे. आग लावल्यानंतर त्वरित स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. नेत्याला कोणतीही शासकीय इजा झालेली नाही, मात्र गाडीला मोठा फटका बसला आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून गुन्ह्याच्या कारणांचा शोध लावण्याचे काम सुरू आहे. कात्रज येथील सुंदामाता नगर येथे सुंदामाता, अंबामाता, लक्ष्मीमाता तसेच गणेश आणि सोनाना खेतलाजी यांच्या मंदिरामध्ये नवरात्रोत्सव बावीस डिसेंबरपासून मोठ्या जोश आणि जल्लोषामध्ये तसेच देवीच्या नामघोषाने सुरू होत आहे. या मंदिराचे विशेषण म्हणजे हे एक सूर्यमुखी मंदिर आहे. दररोज सूर्याची पहिली किरण मंदिरावर व मातेच्या मुखावर पडते. मंदिराच्या वरच्या घुमटावर सुबक नक्षीकाम केले आहेत. मंदिरावर कळसाच्या बाजूला साठ फुटाचा भगवा झेंडा असल्याने भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेतले जाते. मध्यभागी सिंहाची मूर्ती तसेच उजव्या बाजूला सोनाना खेतलाजी व डावीकडे गणेशांची मूर्ती स्थापित केली आहे. गाभाऱ्यामध्ये उजवीकडे लक्ष्मी माता, डावीकडे अंबा माता तर मध्यभागी सुंदा माता, चामुंडा माता यांच्या सुंदर आणि सुरेख अशा संगमरवरी मूर्ती स्थापित केल्या आहेत. या मंदिराचे तसेच मंदिरातील देवतांच्या मुखावरील तेज व आजूबाजूच्या परिसरातील चैतन्य दिवसेंदिवस द्विगुणित होत चालले आहे. मातेच्या मूर्तीवर अतिशय नक्षीदार असे खड्यांचे झुंबर लावलेले आहेत. नवरात्रीमध्ये रोज सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी तर सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी महाआरती मंदिरात केली जाते. मातेच्या दर्शनाला व आरतीला आजूबाजूच्या रहिवाशी बरोबरच शहरातील भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. सर्वांच्या आरतीच्या जयघोषाने आजूबाजूचा परिसर अगदी भक्तिरसात तन्मय होऊन जातो. रोज सकाळी व सायंकाळी मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांकरिता उपवासाचे पदार्थ, खिचडी, लाडू, फळे असा प्रसाद वाटप केला जातो. या मंदिराचे मुख्य आधारस्तंभ श्री प्रमोद माणिकचंद दुगड हे असून दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष दीपक शेषमल कांगटेनी तसेच सेक्रेटरी म्हणून सुरेश माडी तसेच ट्रस्टीमध्ये महेंद्र माणिकचंद सुंदेचा, प्रकाश मोहनलाल बोरा, अशोकजी लुनावत, नेमानी परमान, उपरामजी पुरोहित, गुमानजी मुथ्था, सुरेशजी लुनावत यांच्या देखरेखीखाली मंदिराची सर्व कामे आहेत. मंदिराच्या सर्व जबाबदाऱ्या सुंदामाता ट्रस्ट हे अगदी भक्तिपणाने पार पाडतात.